मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. एकीकडे 100 वर्ष पूर्ण झाली म्हणून आपले पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी RSSचं लाल किल्ल्यावरून कौतुक केलं, तर दुसरीकडे RSS वाल्यांना आता कॉलेजच्या गेटवरून हाकलून लावलं जात आहे. अनेक व्हिडिओ समोर येत आहेत, त्यातले आज तर मी 2-3 व्हिडिओ पाहिले, त्यातला एक व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आता हे जे तुम्हाला इथे दिसत आहे या ठिकाणी RSSचे लोक एका ठिकाणी त्यांच्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांनी नोंदणी करावी म्हणून अभियान चालवत आहे. इथे बसलेले जे लोक आहेत ते, आणि हे एक कॉलेज आहे, या कॉलेजच्या बाहेर हे बसलेले आहेत. त्यामुळे काही वंचितचे कार्यकर्ते तुम्हाला इकडून दिसत आहेत आणि या सगळ्या कार्यकर्त्यांनी या लोकांना कॉलेजच्या या गेटवरून हुकसवून लावलेलं आहे, अक्षरशः हुकसवून लावलेलं आहे. आणि त्यांना प्रश्न विचारले की तुम्ही इथे कसं काय बसलात, तुम्हाला कोणी परमिशन दिली, तुम्ही या ठिकाणी विष पेरणी करायचं काम करता. बघा,
कॉलेज असतं तिथं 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 येऊन तुम्ही धर्म शिकू नका त्यांना. इथं तुम्ही दिसले नाही पाहिजे कुठं, सांगू लागलो तुम्हाला. विद्यार्थ्यांसाठी काहीतरी काम करा. कॉलेजचे यांना परमिशन दिली का तुम्ही?
हां, तर ते त्यांचं म्हणणं काय आहे की कॉलेज हे शिक्षणासाठीचं केंद्र आहे. या ठिकाणी चांगले विचार, प्रोग्रेसिव्ह विचार, पोषक विचार, मेंदू किंवा लॉजिक वाढवणारे विचार पसरवणाऱ्या लोकांनी खरं तर आपला प्रचार प्रसार करायला पाहिजे. पण या ठिकाणी RSS वाल्यांनी आपलं जे काही इथं बाण टाकून ठेवलेलं होतं ते यांनी हुकसवून लावलेलं आहे. अजून एक मी तुम्हाला दुसरा असाच एक व्हिडिओ दाखवते आणि तो व्हिडिओसुद्धा, हा एक व्हिडिओ आहे छत्रपती संभाजीनगरचा आणि एक उस्मानपूर म्हणून आहे गाव, तिथला आहे.
आवारामध्ये
हा एक दुसरा व्हिडिओ आहे.
धार्मिक कार्य राहू द्या. ऐकून घ्या, ऐकून घ्या.
हे दुसरं कॉलेज आहे आणि या ठिकाणी आता तुम्ही पाहिलं असेल की हे लोक म्हणतायत की या ठिकाणी धार्मिक कुठलंही कार्य होऊ नये किंवा धार्मिक भावना भडकतील असं काहीही तिथे असू नये. तर RSSचे लोक काय म्हणतात, हे धार्मिक नाही आहे, धर्माचा याच्याशी काही संबंध नाही आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की एका वेळी संघ हे स्वतःला हिंदूंचं संघटन करणारी संघटना म्हणते एका ठिकाणी की आम्ही हिंदूंना एकत्र करतो, हिंदूंची जनजागृती करतो वगैरे वगैरे. आणि जेव्हा त्यांना हे सांगितलं जातं की तुम्ही हे इथे काय करतायत, तेव्हा ते लगेचच आपली भाषा बदलतात आणि ते पलटतात आणि ते असं म्हणतात की आम्ही कुठे हे धर्माचं काम करतोय, आम्ही तर देशाचं काम करतोय. आता हे जे काही आहे हे सगळीकडे तुम्ही बघत असाल तर असा विरोध होतो आहे. हा का होतो आहे आणि या संघटनेला अशा प्रकारे खरंच कॉलेजमध्ये येण्यापासून रोखणं हे गरजेचं आहे असं लोक का म्हणायला लागलेले आहे, हे मी आज तुम्हाला पुराव्यानिशी सांगते आहे. सगळ्यात पहिलं एक जे सांगितलं जातं ते म्हणजे आता अनेक पुस्तकं आहेत, त्यापैकी हे एक आहे दत्तप्रसाद दाभोळकर, हे संघाचे एकेकाळी स्वयंसेवक राहिलेले आहेत आणि ते आता खूप सिनियर आहेत. पण त्यांनी आठवण सांगितली, जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा ते 9 वर्षाचे होते. त्यांनी सांगितलं की साताऱ्यामध्ये ते जिथे राहतात त्या ठिकाणी अजिंक्यतारा किल्ल्यावर तिरंगा फडकवला होता 15 ऑगस्टच्या रात्री 1947ला. सबंध सातारा आनंदात होता, खुशीत होता, सगळे लोक मजेत होते. ते म्हणतात रात्री 12 वाजता तिरंगा ध्वज फडकला आणि दुसऱ्या दिवशी कुणाला कळले नाही, एका व्यक्तीने तो तिरंगा जाळून त्या ठिकाणी भगवा फडकवला. तर ते म्हणतात की गावकऱ्यांना कोणालाच कळलं नाही, पण संघातल्या आम्हा लोकांना मात्र माहीत होतं की ती व्यक्ती कोण आहे. आम्हाला त्या व्यक्तीचं गुप्तपणे दर्शन करायचं सुद्धा यांनी संधी दिली होती. म्हणजे बघा, भारत स्वतंत्र झाल्यानंतर जी संघटना नाराज झाली, जिने तिरंगा, ज्या संघटनेच्या माणसांनी तिरंग्याचा अशा प्रकारे अपमान केला, हे आज म्हणतायत की आम्ही देशभक्ती शिकवतो. दुसरं, गांधी हत्या झाल्याच्या नंतरही दाभोळकर म्हणतात की आम्हाला पेढे वाटण्यात आले आणि सांगितलं की गुपचूप खाऊन टाका. त्याच्यानंतर या संघाचे सरसंघचालक राहून गेलेले गुरुजी गोळवळकर, ज्यांना ही संस्था खूप मानते, रोज त्यांचे फोटोंचं ते वंदन करतात. या गोळवलकरांनी बंच ऑफ थॉट्स नावाचं जे पुस्तक लिहिलं आहे त्या पुस्तकामध्ये काय काय लिहून ठेवलं आहे तर मुस्लिम द्वेष तिथे खचाखच भरलेला आहे. त्याच्यानंतर वर्णव्यवस्था ही टिकली पाहिजे आणि ही वर्णाश्रम व्यवस्था आपली किती चांगली आहे याच्यावर भर ते देताना दिसतात. आता मला सांगा, हेच RSSचे लोक हे गोळवलकरांना मानतात म्हणजे ते वर्णव्यवस्थेला मानतात, म्हणजे त्यांना पाहिजे आहे की एक कुठला तरी जात ती भारी, नंतर हे खाली, नंतर असं हायरार्की हवी आहे. आणि आजही तुम्ही बघा हे लोक समर्थन करतातच याचं. आता काही लोक म्हणतात की पण डिस्क्रिमिनेशन होतं का? अरे बाबा, त्या आपल्या चीफ जस्टिस यांच्या अंगावर बूट फेकलेला आहे, रोज दलितांवर अत्याचार होतोय. परवाच्या दिवशी एका दलित समूहातल्या त्या माणसाला हे करून टाकलं ह्या लोकांनी, संपवलं त्याला. त्याच्यानंतर परवाच्या दिवशी मध्य प्रदेशमध्ये एका दलित युवकाला एका पांडे नावाच्या युवकाचे पाय धुवून पाणी प्यायला लावलेलं आहे. तो वर मोठा आहे, आम्ही ब्राह्मणांचा कायम आदर करू असं त्याच्याकडून वदवून घेतलेलं आहे. वर्णव्यवस्था गेली नाही आहे, ती आहे. आता तिचं व्हिजिबल रूप हे फार दिसत नाही, मात्र ते आहे आणि त्यांनी त्रास होतोय लोकांना. तर अशी संघटना आहे, असे लोक आजही त्यांनी गोळवलकरांना डिस्कार्ड केलंय का नाही, वर्णव्यवस्थेला डिस्कार्ड केलंय का नाही? मग तुम्ही कुठली देशभक्ती शिकवता? आता तुम्ही बघा, सरदार पटेल यांचे पत्रव्यवहाराचं पुस्तक आहे, नेहमी व्हिडिओमध्ये मी त्यांचे पत्र दाखवत असते, तेच मी आजही दाखवणार आहे. पटेलांनी बंदी घातली होती या संघटनेवर.
कारण की त्यांनी बंदी घालताना पटेल गृहमंत्री होते तेव्हा सांगितलं की ही संघटना दंगे भडकवण्याचं काम करते, द्वेष पसरवण्याचं काम करते आहे. ही बंदी घातली होती, त्याच्यानंतर बंदी काही काळानंतर उठवली, कारण त्यांनी लेखी वचन दिलं होतं की आम्ही फक्त सांस्कृतिक काम करू, आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण करणार नाही, राजकीय याच्यामध्ये सहभाग घेणार नाही, अशा प्रकारे वचन दिलं होतं त्यांनी. पण आता तुम्ही बघा, ते वचन काही पाळत नाही. ते तर तुम्हाला माहिती आहे राजकारणी लोकांशी त्यांचे किती घनिष्ठ संबंध आहे. आज सत्तेत बसलेले हे सगळे त्यांचेच चेले आहेत, त्यांच्याच याच्यामध्ये ते जातात नेहमी, त्यांचं सगळं चालू असतं देवाणघेवाण. आणि त्याच्यामुळे सरदार पटेल यांनी घातलेली बंदी ती उठवण्यासाठी यांनी खोटं प्रॉमिस दिलं, ते पाळलं नाही. फडणवीस म्हटले काल की संघावर बंदी घालण्याचे अनेक प्रयत्न झाले. ज्या इंदिरा गांधींनी बंदी घातली म्हणे त्यांना पराभव पत्करावा लागला. अहो, पटेलांनी पण बंदी घातली होती, त्यांच्याबद्दल काय म्हणणार? आणि इंदिरा गांधींना पराभव संघामुळे नाही पत्करावा लागला. इंदिरा गांधींनी आणीबाणी सांगून घोषित केली होती की पुढचं एक वर्ष आणीबाणी आहे. तेव्हा बऱ्याच संघटनांवर बंदी आली होती, खूप संघटना होत्या त्याच्यात, त्याच्यात ही पण असेल. आणि आणीबाणीच्या वेळेचे संघाच्या लोकांचे पत्र आहेत, ते तिथं पण हे करत होते, इंदिरा गांधींची तारीफ करत होते, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमच्या विरोधात बिलकुल नाही आहोत, काळजी करू नका. म्हणजे सगळीकडे यांचा असा कुठेतरी खंबीर स्टँड आहे की नाही, ही भूमिका माझी बरोबर आहे म्हणून, असं कुठेच दिसत नाही. आणि आता हे इंदिरा गांधींवर लोटत आहे, मग पटेलांबद्दल काय म्हणणार आहात तुम्ही? आणि इंदिरा गांधींनी तर हटवली, आज तुमची 10 वर्षापासून सत्ता आहे, तुम्ही सांगितलं नाही आणीबाणी नाही आहे, मात्र परिस्थिती तशीच आहे. ज्या प्रकारे देशामध्ये वातावरण आज झालेलं आहे, 100 वर्ष झाले या संघटनेला, खरंच देशासाठी काहीतरी करत असते हे लोक, तर आज इतके दंगे सदृश वातावरण झालं नसतं, हिंदू मुसलमान इतकं तेढ निर्माण नसता झाला, जाती जातीमध्ये इतके वाद नसते झाले. तुम्ही बघितलं असेल मधल्या काळामध्ये किती सगळं छान होतं, आनंदाने राहत होतो सगळेजण, हिंदू मुसलमान दंगे खरंच कमी झाले होते. आज बघा किती वाद पेटवले जात आहेत, सगळीकडे तुम्हाला असे भडकाऊ वक्तव्य करताना लोक दिसत आहेत. आणि हे कशामुळे आहेत? तर हे याच्यातनं आज भाजपला आणि संघाला सपोर्ट करणारे लोक तुम्ही बघा कोणत्या बाजूचे आहेत, ते कधीच प्रामाणिकपणा, सत्य या गोष्टीवर बोलतच नाही. कारण की जर ते बोलले असते तर त्यांनी मोदींना कधीच सपोर्ट नसता केला. किती तर खोटं बोलतात ते, त्यांनी फडणवीसांना सपोर्ट नसता केला, कारण तेच म्हटले होते की मी अविवाहित राहीन, मात्र मी अजित पवारांबरोबर जाणार नाही, मी वेगळा विदर्भ केल्याशिवाय लग्न करणार नाही, सातबारा कोरा करीन शेतकऱ्यांचा. याच्यापैकी काय फॉलो केलं होतं त्यांनी? काहीच नाही. त्याच्यामुळे जर संघाचे लोक खरंच न्यायप्रिय, सत्याला धरून चालणारे असतील तर त्यांनी त्यांना विरोध केला असता, पण असा विरोध नाही केला.
आणि मुद्दा हाच आहे. मग तुम्ही काय करत काय होतं, तर मी माझ्या अनुभवावरून सांगते. मी नागपूरला शिकलेली आहे, या लोकांच्या संपर्कात मी खूपदा आली आहे. 3 वर्ष मी काम केलं आहे संघ परिवारातल्या एका संस्थेसोबत आणि पूर्ण तुमची जी सेन्सिटिव्हिटी असते, ऑनेस्टी असते. मलाही खूप वाटायचं की आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपल्याला काहीतरी चांगलं या समाजामध्ये व्हावं असं खूप वाटायचं. त्या संघटनेत गेल्यापासून काय झालं तर सेन्सिटिव्हिटी कमी होऊन गेली की काही नाही, जे आहे ते आहे, ॲक्सेप्ट करायचं, फार विरोध करायचा नाही कशाला. आणि ह्याच्यातनं काय झालं की अरे अन्याय करतोय समोरचा माणूस, अन्याय करतात राजकारणी, काहीच बोलायचं नाही, का तर म्हणे आपल्याला देश सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळे मला त्यातनं बाहेर पडायला खूप वेळ गेला, पण नंतर मला कळलं की नाही, जर एखादी गोष्ट चुकीची असेल, इतकं भ्रष्टाचार होत असेल, इतकं खोटं बोललं जात असेल, डिसऑनेस्ट वागत असेल, तर ते चूकच आहे. भले तो माणूस रोज देवपूजा करत असेल, भले तो माणूस मंदिर बांधत असेल, मंदिरात रोज जात असेल. आमच्या गावामधले गुंड लोक पण रोज मंदिरात जातात, गणपती दुर्गादेवीला खूप देणग्या देतात, हजर राहतात, मनोभावे भक्ती करतात, पण ते गावातल्या लोकांना नाही त्रास देत, पण बाहेर लूटमार, दंगे, मारपीट हे सगळं काम करतात ते. मग ते आमच्या गावामध्ये येऊन देवदर्शन करतात, देवाला देणग्या देतात, मग ती लोकांना खाऊ घालतात, म्हणून त्यांचं कौतुक करायचं असतं का? नसतं करायचं. माणूस असा अख्खा पाहायचा असतो, कारण तसं पाहण्यातच देशाचं भलं आहे. या देशाला पुढे न्यायचं असेल तर हे असे अर्धवट लोक नको आहेत, कारण अर्धवट नसतं, एक तर तुम्ही पूर्ण ऑनेस्ट असता किंवा शून्य असता. जे अर्धवट असतात ना ते दिखाऊ असतात आणि यांचंही तसंच आहे. आणि त्यामुळे तुम्ही बघत असाल की सगळीकडे आता विरोध होतोच आहे. लोक तर काय काय बोलतात म्हणजे सांगायला काय. परवाच्या दिवशीच त्या केरळमधल्या मुलांनी आपल्या त्या जातानाच्या नोटमध्ये लिहून ठेवलं आहे की त्याचा कसा लैंगिक छळ या संस्थेमध्ये झालेला आहे. कितीतरी संस्थेशी संबंधित लोक याच्यामध्ये याच्या आधीही अनेकदा अडकलेले आहेत. आणि त्यामुळे आता एकंदर जरी 100 वर्ष झाले असतील तरी काही लोक जसं म्हणतात की यांची 100 भरली, तसं ते आता भरत आलेलं आहे असं दिसतंय. आणि हे जे काही आहे म्हणजे मला खरंच प्रश्न पडलेला आहे. म्हणजे मला असं वाटायचं की हा नाही, संघामध्ये यांना हवं आहे काहीतरी देशामध्ये घडवायचं आहे, चांगलं व्हावं असं वाटतं. पण मग मला प्रश्न पडतो की हे जे काय सध्या आता इतकं भयंकर चाललेलं आहे याच्यावर काहीच बोलत नाहीत हे, म्हणजे यांना खरंच काही पाहिजे आहे की यांचे हेतू वेगळे आहेत? दाखवताना खरंच देशभक्ती दिसते. मी शिबिरं केलेले आहेत, खूप इमोशनल होतो. देश, धर्म, संस्कृती आपली खूप चांगली आहे, नक्कीच चांगली आहे, आपली संस्कृती प्रचंड चांगली आहे, ती टिकलीच पाहिजे. पण कुठल्याही प्रकारच्या सत्याचा बळी देऊन नाही, सामान्य जनतेचं नुकसान होऊन नाही. तर जे प्रामाणिक असतील अशा लोकांना प्रमोट करूनच आपल्याला आपला देश पुढे मला असं वाटतं की टिकवता येणार आहे. आणि आज हे जे काही दिसतंय हे वातावरण तुमच्या भागामध्ये पण तसंच आहे का? कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.